मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तर बघू शकता तुम्ही हे एक ब्लाऊज असं तयार करून ठेवलेलं आहे. मी ते स्टिच झालेलं आहे माझं पूर्णपणे, मेहंदी कलरचं आहे ते. तर बघू शकता त्याचा फ्रंट जो गळा आहे तो किती छान असं तयार झालेला आहे गोलाकारमध्ये. तर याला काच आणि बटन लावायचे बाकी आहेत. तर बघू शकता या ब्लाऊजचं फिनिशिंग तुम्ही किती अगदी सुंदर असं तयार झालेलं आहे. तर कटोरी सुद्धा अगदी व्यवस्थित बसलेली आणि हे जे आहे आपलं ब्रेशर पट्टी तर ही सुद्धा बरोबर आलेली आहे. तर एकदम फिनिशिंगने ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्हाला बॅक साईड पण दाखवते मी. तरी बघा याची बॅक साईड किती सुंदर असं तयार झालेलं आहे. तर मी याला जे आहे ना आपली जी दोरी पायपिंग असते ना ते लावलेली आहे. फ्रंटला पण तीच लावलेली दोरी पायपिंग. तर फ्रंटला ही दोरी पायपिंग लावताना मी हे बघा याचं जे तर याला मी डायरेक्ट अस्तरमध्ये पॅक करून लावलेली आहे आणि ही जी ही डायरेक्ट पलटवून लावलेली, जसं आपण नेहमीची लावतो पायपिंग तसंच लावलेली, पण दोरीची लावलेली. तर खूप असं छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. फिनिशिंग अगदी छान आहे. हे तुम्ही काठ बघू शकता, काठला मी इथे जॉईंट केलेलं आहे या कपड्यासोबत. म्हणजे हा जो बाईचा जी जी बाई आहे ते याला मी इथून काठ जो आहे हा 3 इंचाचा तो त्याला मी सेपरेट जोडलेला आहे आणि मगच मी याला स्टिच केलेला आहे. तर त्याची पण फिनिशिंग अगदी छान वाटते, छानच दिसते, कारण की बघा कुठेही जॉईंट केलेलं वाटत नाहीये, बघू शकता. तर हे इतकं सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. कटोरीची फिनिशिंग वगैरे व्यवस्थित आहे, टक्स वगैरे व्यवस्थित झालेले आहे. तर हे जे ब्लाऊज आहे हे सुद्धा बाहेरचंच आहे. तर हे मोठ्या मापाचं ब्लाऊज आहे. तर आता तुम्हाला मी हे जे ब्लाऊज आहे हे माझ्या कस्टमरचंच आहे. तर मी याची तुम्हाला आता माप कशी घ्यायची ब्लाऊजवरून, तर आज आपला शिवण क्लासचा जो आहे तो पहिला दिवस आहे फ्रि शिवण क्लासचा. तर तुम्ही घरी बसून स्वतः आता म्हणजे यूट्यूबवरून तुम्ही व्हिडिओ पाहून, माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहून तुम्ही स्वतः ब्लाऊज कसं स्टिच करायचं, कटिंग करायचं, मापे कशी घ्यायची, तुम्ही स्वतःचं सुद्धा आणि घरातल्यांचं सुद्धा स्वतःचे ब्लाऊज म्हणजे तुमचे सासूबाईचे किंवा आईचे, वहिनीचे, बहिणीचे कुणाचे का असे ना, तर तुम्ही हे ब्लाऊज तुम्ही स्वतः शिवू शकता. तर म्हणजे कसं बाहेर खूपच जास्त शिलाई असते. आता जसं गावाचा एरिया झाला तर तिथं कमी शिलाई असते, मोठे मोठे सिटी असली तर तो तिथं खूपच शिलाई असते, अति प्रमाणाच्या बाहेर शिलाई असते. तर साधे या अशा नुसत्या अस्तरच्या ब्लाऊजचे जरी तुम्ही जर शिलाई द्यायला गेले, आता ह्या ब्लाऊजची तरी शिलाई जर असेल जे होतं, तर मी आता इथं ना या एरियामध्ये नवीन राहायला आलेली, तर यांनी टेलरकडे शिवलेलं होतं ब्लाऊज. तर मी पहिले शिवलं त्यांचं ब्लाऊज, त्यांना व्यवस्थित बसलं, तर त्यांनी मला दुसरं दिलेलं आहे शिवायला. तर त्यांनी हे मापासाठी मला हे टेलरचं ब्लाऊज दिलेलं आहे, बरोबर. आता टेलरच्या ब्लाऊजचं काय असतं, फक्त काय करतात हे जे इंटरलॉक असतं ना, ते इंटरलॉक झालं म्हणजे ते फिनिशिंग आली. आता इंटरलॉक पण ते कुठं करता, फक्त बाहीला करतील, आपली मेन फिटिंगला करतील, कटोरीला आणि आपली ही क्रॉस पट्टी असते त्याला. तर त्यांचं एवढंच याच्यावरून त्यांच्या याला फिनिशिंग सुद्धा दिसते. तर आता बघा हे झालं हे टेलरकडचं ब्लाऊज. आता हे जे मी स्वतः स्टिच केलेलं ब्लाऊज आहे, आता बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला काहीही कुठेही काही दिसत नसेल, कुठेही काही चून पडलेली नाही, अगदी परफेक्ट अशी फिनिशिंग सुद्धा आलेली आहे. तर मी याला आता म्हणजे हे केलेलं नाही, याला बटन लावलेलं नाही, बटन लावायचे बाकी आहेत. तर मी तुम्हाला याला ओपन करून दाखवते की आतमधले सुद्धा फिनिशिंग बघू शकता. आता टेलरची शिलाई आणि या शिलाईमध्ये काय फरक आहे बरं, काहीही फरक नाहीये. आता ही जी मी पायपिंग लावलेली तर ही सुद्धा इतकी फिनिशिंगने लागलेली, तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगने आणि व्यवस्थित अशी आपली ही पायपिंग लागलेली आहे. आणि आता बघा ही क्रॉस पट्टी, आता टेलरची सुद्धा तुम्हाला क्रॉस पट्टी दाखवते. हे बघा आता टेलरने इथे इंटरलॉक केलेलं आहे, तर आपल्याकडे इंटरलॉकचं मशीन नाही, त्याकरता आपण ही अशी लावतो. तर ही सुद्धा फिनिशिंग अगदी छान दिसते, बरोबर ना. ही सुद्धा फिनिशिंग अगदी छान अशी दिसते. आणि हे झालं आपलं हा भाग, मेन फिटिंगचा जो हा भाग आहे बघू शकता तुम्ही, मेन फिटिंगचा हा भाग आणि टेलरचा. आता टेलरने काय केलेलं आहे, फक्त इथे इंटरलॉक टाकलेला आहे. तर आपल्याकडे काय सांगितलं मी की इंटरलॉकची मशीन नाही, म्हणून आपण मेन फिटिंगला सुद्धा डायरेक्टली कव्हर शिलाई दिलेली, म्हणजे आपली क्रॉस पट्टी आणि मेन फिटिंगची जी शिलाई तिला आपण काय देतो, कव्हर शिलाई देतो. फक्त आपली कुठं नसते, फक्त आपलं जे कटोरीचा हा गोल भाग आहे आणि स्लीवचा जो हा भाग आहे बघू शकता, त्यालाच आपली कव्हर दिलेली नसते, फक्त एवढंच असतं आपला शिलाईमध्ये. आता जर तुम्ही जर परफेक्ट अशी शिलाई केली, म्हणजे परफेक्ट जर म्हणायचं म्हटलं की फिनिशिंग मध्ये जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर इतकं छान असं बसतं. आता बघा तुम्हाला दाखवते, आता हा काठ मी जॉईंट केलेला आहे, हा कळते का नाही कळते, पण उलट केल्यावर सुद्धा कळणार नाही, कारण की बघा याला सुद्धा कव्हर शिलाई देऊन मी पॅक केलेलं आहे. इतकं सुंदर असं हे ब्लाऊज आपलं असं तयार झालेलं आहे. तर फिनिशिंग आणि शिलाई ही कशी आपल्याला व्यवस्थित करता येईल हे आपल्या हातात असतं. तर तुम्ही माझ्या या फ्रीच्या शिवण क्लासमध्ये हेच शिकणार आहात की फिनिशिंगने आपलं टेलर सारखंच ब्लाऊज सुद्धा अगदी व्यवस्थित कसं तयार होईल हे आपल्याला माझ्या या व्हिडिओमधनं तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि इतरांना सुद्धा माझ्या व्हिडिओची जी लिंक आहे ती शेअर करा, जेणेकरून म्हणजे तुमच्यासोबत अजून कोणी घर बसले शिकू शकतं ब्लाऊज स्वतःचं शिवणं. आणि स्वतः जर काही शिकलेलं असलं ते स्वतःच आपण तयार करून घातलं तर तो स्वतः तयार करून घातलेल्या ब्लाऊजचा वेगळाच काही आनंद असतो. चला तर मग आपण आता मापं कशी घ्यायची, तर आजच्या ह्या पहिल्या दिवसाच्या फ्रि शिवण क्लासच्या पहिल्या दिवसामध्ये मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे की ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि मापे घेतल्यानंतर ती नोट डाऊन करून घ्यायची, म्हणजे ती लिहून घ्यायची. आता मापं आपली कोणती कुठली राहणार आहे, आता पेन्सिलने बहुतेक तुम्हाला दिसणार नाही, तर क्रेयॉनचाच वापर करावा लागेल. तर आपल्याला लिहून घ्यायचं कुठलं ब्लाऊज आहे आपलं, कटोरी, बरोबर. तर सर्वप्रथम येते आपली उंची, शोल्डर, मोंढा, छाती, कमर, वरून सेंटर, मधून सेंटर, बाही उंची, बाही घेर. किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 हे झालं. आणि त्याच्यामध्ये ऍड होतो पुढील गळा आणि मागील गळा. आता अगोदर आपण हे जे सगळे माप आहे ते काढून घेऊ आणि ना हे माप आपल्याला लिहून ठेवायची राहतात. एक नोटबुक करायची आपल्याला, त्या नोटबुकमध्ये छोटे छोटे पॉइंट्स राहतात ते लिहून घ्यायचे आणि हे आपल्याला सगळं लिहून घ्यायचं असतं. तर सर्वप्रथम काय करायचं असतं, जे ब्लाऊज आहे त्याच्या अगोदर हुक लावून घ्यायचे आणि ब्लाऊज जर जास्त चुरगळलेलं असेल तर त्याला आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि प्रेस केल्या गेल्यानंतर म्हणजे जो कपडा आहे आपला असा बरोबर व्यवस्थित सरळ होऊन जातो. तर बरोबर ब्लाऊजची घडी सॉरी हुक लावून घ्यायची. हुक लावल्यानंतर बरोबर अशी त्याची घडी ठेवायची, डबल फोल्ड झालं. आता त्यानंतर आपल्याला डबल फोल्ड घडी झाल्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे उंची घ्यायची. काय घ्यायची आपल्याला? उंची.
तर उंची घेताना दोघी शोल्डर जे आहे ते व्यवस्थित असे जोडले गेलेले पाहिजे आणि जिथं जोडलेले असतं शोल्डर तिथूनच आपल्याला उंची घ्यायची. आता उंची बघू शकता तुम्ही, उंची किती झालेली आहे, 14 इंच आहे आणि पुढे 2 लाईन आहेत, बरोबर. तर लिहून घ्यायचंय उंची किती आहे आपली 14, बरोबर. पुढे किती आहे, डॉट द्यायचा आहे आणि एक लाईन द्यायची फक्त, किती एक म्हणजे सव्वाच आहे, एक लाईन म्हणजे 1.25 इंच, बरोबर. 14 आणि पुढे 1.25 इंच, 0.75 इंच हे जास्त आहे, सॉरी 0.75 इंच असतं हे, किती 0.75 इंच जास्त असतं. तर त्यानंतर आपली उंची झाली, उंची नंतर आपलं काय येतं शोल्डर. हे बघा शोल्डर किती आहे, शोल्डर बरोबर आपलं 2.5 इंच आहे. किती तयार शोल्डर आपलं किती आहे, 2.5 इंच म्हणजे 2.5, बरोबर. 2.5 हे आपलं शोल्डर झालंय. आता 2.5 जर तुम्हाला कळत नसलं तर या 5च्या ठिकाणी तुम्ही 2 लाईनी सुद्धा ओढू शकता, म्हणजे ते अर्धा इंचाचं असतं. तर त्यानंतर येतो आपला मोंढा. हा जो मोंढा आहे फ्रंट साईडचा मोंढा आहे. तर मोंढ्याचं माप कधीही आपल्याला फ्रंट साईडने घ्यायचं असतं. तर बरोबर आपला शोल्डर पासून टेप ठेवायचं आहे, असं गोलाकारमध्ये फिरवायचं आहे आणि हे जे ना हलकसं व्यवस्थित असं ओढायचं आहे, बरोबर 8.5 इंच आहे. मोंढा किती आहे आपला, 8.5 इंच. आता त्यानंतर आहे छाती. छातीचं माप घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं हुक लावलेला आहे आपला, ओढून घ्यायची अशी व्यवस्थित बरोबर. हुक ज्या साईडने हुक आहे हुक पट्टीकडनंच आपल्याला ठेवायचं आहे आणि माप घ्यायचंय. तर बघू शकता 9 इंचाची ही जी आहे ती आपली छाती आहे, किती 9 इंचाची, बरोबर. त्यानंतर कमर. आता कमर ही 2 प्रकारे घेतली जाते, पूर्ण कमर सुद्धा घेतली जाते आणि फक्त कमरेचा चौथा भाग सुद्धा आपल्याला मोजता येतो. पण ते चौथा भाग जेव्हा आपण मोजतो तर एका टायमाला कमी जास्त होऊ शकतं. आता ते कसं होतं हे बघा. आता ही जी ती हुकपट्टी आहे, बरोबर, हुकपट्टीकडनं आपण हे इंची टेप ठेवला आणि बरोबर आपण असं मोजलं तर बघू शकता ही जी आपली शिलाई आहे म्हणजे इथं जॉईंट आहे आपला फिटिंगचा, तर किती आहे 8 इंच आहे, बरोबर. आता हे परफेक्ट माप आहे का ते आपल्याला पाहायचंय. 8 चौक 32 किती होता, 8 चौक 32 म्हणजे हे जे पूर्ण भाग आहे हा आपण चौथा भाग मोजलेला आहे ना, तर मग 8चे जर 4 भाग पकडले तर किती होता 8 चौक 32.
तर हे बघा, असं पूर्ण आपल्याला हे ब्लाऊज आहे ना असं मोजायचं आहे. आता केव्हा केव्हा काय होतं, अर्धा इंच वाढतं किंवा कमी होतं किंवा घट्ट अर्धा एक इंच असं. हा, आता किती होतं, 32 होतं, तर बरोबर हे किती बघा, 1.5 इंच जास्त आहे. किती, 1.5 इंच जास्त आहे, म्हणजे 33.5ची ही कमर आहे. आता 33.5ची कमर आहे तर आपल्याला चौथा भाग काढायचा आहे त्याचा. तर काय करायचं, सोपी पद्धती, 33.5 वर असं फोल्ड करायचा. किती आलं, 6.75, 6.75 झालं. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून आपल्याला अर्धा भाग करायचा आहे, तर किती झाला, बरोबर बघा. आता 8.5ला पण एक लाईन कमी येते, म्हणजे 8.5ला सुद्धा आपली एक लाईन कमी येते. तर किती घेणार आहोत आपण आता कमर, पूर्ण आपल्याला घ्यायची आहे 8.5. फक्त एकच लाईन कमी आहे ना आपल्याला, तर आपल्याला पूर्ण कमर घेऊन घ्यायची आहे 8.5. म्हणजे जेणेकरून काय होतं, आपण जेव्हा ब्लाऊज फिटिंग करतो तर ते व्यवस्थित आपण नंतर फिटिंगमध्ये ते कमी जास्त करू शकतो. एकच ध्येय ठेवायचं की आपण जे माप घेतोय ते वाढलं तर चालेल, पण घटलेलं नको पाहिजे. म्हणजे घटल्यावर काय होतं की आपलं माप देखील चुकतं आणि जे आपण ब्लाऊज शिवतो तर ते सुद्धा कमी होतं, बरोबर. आता त्यानंतर हे झालं आपलं आता कमरचं. आता वरून सेंटर, वरून सेंटर काय असतं, आता तुम्ही हा जर पहिल्यांदा जर ऐकलं असेल वरून सेंटर हे काय आहे, तर वरून सेंटर हे असं माप आहे की ज्याच्याने तुमची वरून सेंटर आणि मधून सेंटर याच्यावरून जे आहे ते तुमचं अचूक असं माप निघणार आहे ते कटोरीचं, म्हणजे कटोरीचा तुमचा टक्स पॉइंट सुद्धा निघणार आहे. तर वरून सेंटरला सुद्धा आपण टक्स पॉइंट सुद्धा म्हणतो. तर बरोबर आपल्याला शोल्डर वरून घ्यायचंय. हे बघा, शोल्डर वरून घेतलं तर हे आहे शोल्डर, तर शोल्डरवरून सरळ ठेवायचा टेप आणि बरोबर त्याच्यावर आपल्याला असा टेप ठेवायचा टक्स पॉइंटवर. हा जो टक्स पॉइंट आहे त्याच्यावर तर किती आलेला आहे तुम्ही पाहू शकता, 10 इंच आलेला आहे. तर वरून सेंटर किती झालंय आपलं, 10. किती आहे, 10. त्यानंतर आता याच्यावरून येतं मधून सेंटर. आता मधून सेंटर काय आहे, तर मधून सेंटरचा असे जी आपली ही कटोरी बघा, हा कटोरीचा जो हा शेप आहे गोलाकार आणि हा खालचा जो कर्व आहे तो अगदी परफेक्ट असा येतो. त्याचं माप कसं घ्यायचं, जिथून आपण हुकपट्टी ना, हुकपट्टीपासून तर बरोबर जिथं आपली कटोरी जॉईंट केलेली तिथपर्यंत घ्यायचं. तर किती बरोबर हे इथे जॉईंट आहे तर बरोबर 6 इंचावर घेतलेलं आहे. तर मधून सेंटर आहे आपलं 6 इंच झालं. आता त्यानंतर आली आपली बाही उंची, तर ही आहे बाही उंची.
बाही उंची किती आहे, तर बरोबर इथं शोल्डर पासून आपल्याला टेप ठेवायचा आहे सरळ. तर बाही उंची आहे आपली बरोबर 10 इंच. बाहीची उंची किती आहे? 10 इंच. त्यानंतर बाही घेर. आता बाही घेर काय आहे? आता बहुतेक जण याला दंड घेर सुद्धा म्हणतात. तर हा आहे आपला बाहीचा घेर. बघा बाही घेर किती आहे? 5.5. बाही घेर आहे आपला 5.5. आता बघा इथं मी 2.5 लिहिलं, माझी सवय आहे असे 2 लाईनी द्यायची. 5.5ला मी 2 लाईनी दिल्या, तर तुम्ही 5च्या ऐवजी 2 लाईनी सुद्धा देऊ शकता, बरोबर ना. तर हे झाले आपले एकूण मापे. आता पुढचा गळा आणि मागील गळा. आता पुढील गळा कसा असतो की पुढील गळा आपण बघा तुम्हाला मोजून दाखवते मी पुढील गळ्याचं सुद्धा माप कसं घ्यायचं ते. हा असा टेप राहतो आपलं हुक आहे ना, पहिले ओपन करून घ्यायचे, बरोबर इथून गोलाकारापासून बरोबर असं गोल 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 मोजत जायचं आणि जिथं आपलं शोल्डर संपतं तिथपर्यंत घ्यायचं. तर बरोबर किती आहे? 8 इंच आपला गळा आहे. किती? 8 इंच. म्हणजे पुढचा जो गळा आहे आपला तो 8 इंच आहे. किती आहे? 8 इंच आहे पुढचा गळा. आणि मागील गळा जो आहे तो आपण आपल्या आवडीनुसार ठेवायचा असतो. हा जो मागचा गळा आहे तो आवडीनुसार आपल्याला ठेवायचा असतो. तर मी आता तुम्हाला दाखवून देते की मागचा गळा सुद्धा कसा मोजायचा आहे ते. आता हे आपण मागच्या गळ्यासाठी बरोबर इथून शोल्डर पासून स्टार्टिंग करायची. आता तुम्ही शोल्डर पासून स्टार्टिंग केली, आता तुम्हाला वाटते की हा इथपर्यंत गळा तर आपल्याला तयार दिसतोय, तर हा 9 इंचाचा आहे. तर नाही, हा गळा 9 इंचाचा नाहीये. तर आपण काय करायचं, ह्या टेप आहे ना बरोबर हा जो ही जी फिनिशिंग लाईन आहे ना, हे बघा ह्या फिनिशिंग लाईन बरोबर असा ठेवायचा आहे, सरळ ठेवला, त्याला ओपन करायचा आहे. तर बरोबर हा जो कोना आहे इथं हे झालेला आहे, तर म्हणजे फिनिश झालेला आहे, तर बरोबर 9.5चा हा गळा रेडी आहे. तर कटिंग करताना त्यांनी 10 इंचाचा कटिंग केला असेल, अर्धा इंच हे जे आहे मार्जिनचं असतं तर ते अर्धा इंच त्याच्यात गेलेलं आहे आणि हा 9.5चा जो आहे तो आपला गळा तयार झालेला आहे, बरोबर. तर या पद्धतीने आपलं जे सगळं ब्लाऊजचे माप असतात ते घ्यायची असतात, कुठल्याही मापाचं ब्लाऊज असू द्या. आता हे होतं आपलं ब्लाऊज, हे 36 मापाचं होतं, 9 चौक 36. तर हे जे होतं हे ब्लाऊज आपलं, हे जे मी तुम्हाला माप काढून दाखवलं ते हे 36 मापाचं ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने ब्लाऊजवरची अशी अचूक मापं काढून अगदी फिनिशिंगने कटोरीचा शेप अगदी व्यवस्थित गोल असं कटोरी किती छान बसते आपली, कारण की जेव्हा आपण स्टिच करतो तेव्हाच आपल्याला लक्षात येतं की हो की किती छान अशी कटोरी फिनिशिंगमध्ये आलेली आहे. आकारच आपल्याला जेव्हा आपण कटिंग करतो, जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो तेव्हाच आपल्याला आकार कळून येतो की हे हो अगदी परफेक्ट असं आपलं ब्लाऊज हे कटिंग झालेलं आहे आणि स्टिचिंग झालेलं आहे. स्टिच करताना म्हणजे ब्लाऊज शिवताना फिनिशिंग इतकी महत्वाची आहे, खूपच महत्वाची फिनिशिंग आहे. आपल्या फिनिशिंगवर पूर्ण ब्लाऊज हे टिकलेलं असतं. आणि असं नसतं की आता आपण एक व्हिडिओ पाहिला आणि बस एका व्हिडिओमध्ये आपल्याला कळलं, तर नाही जर कळलं तर तुम्ही रिपीट पाहू शकता व्हिडिओ. आणि रिपीट पाहून सुद्धा जर तुमच्या मनात जर काही डाऊट असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारा की तुम्हाला कुठे काय प्रॉब्लेम वाटतोय. तर हे माप जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर नक्की मी तुम्हाला सांगेल, त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी स्पेशली. तर फ्री असल्या कारणाने तर तुम्हाला ना कमेंट करायला पैसे द्यावे लागणार आहे, नाही सबस्क्राईब करायला पैसे द्यावे लागणार आहेत. तर कुठल्याही गोष्टीला तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत, फक्त तुम्हाला तुमचं नेट चालू करून तुम्हाला फक्त व्हिडिओ पाहायचा आहे आणि समजून घ्यायचं आहे. आणि भाषा जर थोडी वेगळी वाटत असेल तर आमच्याकडची भाषा आणि तुमच्याकडच्या भाषेमध्ये फरक राहू शकतो, कारण की खानदेशातली भाषा वेगळी, विदर्भातली भाषा वेगळी आणि आमच्या जळगाव साईडची भाषा ही वेगळी आहे. तर या भाषेमध्ये फरक असतो आणि नाही जर समजलं तर नक्की तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता की हा प्रॉब्लेम ताई असा आहे तर कसा सॉल्व्ह होईल, तर नक्की मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला प्रयत्न करेल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे जे फ्रीचे क्लास असणार आहे तर या ब्लाऊजचा तुम्ही आता माप घेतलंय, मी याचीच तुम्हाला पेपर कटिंग सुद्धा दाखवणार आहे. याचीच कटोरी कशी वाढवायची, बाहीची कटिंग कशी करायची, याचं अस्तरचं ब्लाऊज मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे या पूर्ण याच्यामध्ये. तर हा किती दिवसांचा क्लास चालणार आहे हे तुमच्या आता लक्षात येईल. आता मी एक एक टप्प्याटप्प्याने एक एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अगदी फ्री क्लास आहे, नाही तुम्हाला कुठे पैसे पे करायचे, घरी बसून तुम्ही स्वतःचं स्वतः ब्लाऊज शिवू शकता. डिझाईनचं असो किंवा साधं जरी ब्लाऊज आपण साधं शिवलं तरी एक मनाला आनंद असतो की नाही मी स्वतः काहीतरी केलेलं आहे, तर स्वतःवर प्राऊड फील करणार तुम्ही नक्की. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.